हाय हॅलो नमस्कार, मी Ashwini cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण सोयाबीनची भुर्जी अश भुर्जीची रेसिपी पाहणार आहोत. त्या तर त्यासाठी मी पंधरा मिनटे दहा ते पंधरा मिनटं एवढा वेळ सोयाबीन पाण्यात भिजत घातलेले आहे आणि पाण्यात भिजत घातल्यानंतर पाहू शकता असली जबरदस्त अशी सोयाबीन भिजलेली आहे. आणि लगेच ही सोयाबीन आपण असं हाताने पूर्ण पाणी निघल इथपर्यंत पिळून घ्यायचे आहे. थोडंसं म्हणजे पाणी पूर्णच काढायचं आहे, पूर्ण नाही निघलं तरी चालेल. आणि इथे पाहू शकता मी पूर्ण सोयाबीन पिळून घेतलेले आहे आणि थोडीशी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, ते देखील तुम्हाला दाखवलेले आहे, पाहू शकता. आणि लगेच <coughs> मी भाजीला भाजी बनवायला सुरुवात करणार आहे. त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो आणि कांद्याची पात, कांद्याची पात ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. मला तर का कांद्याची पात कशामध्ये देखील खूपच आवडते. जशी मंचु मंचुरियनला कांद्याच्या पातीशिवाय चव येत नाही ना, तशी मला कोणत्याही भाजीला कांद्याची पात टाकल्याशिवाय चवच येत नाही. आणि तर पाहू शकता कढई गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा मोहरी टाकणार आहे. मोहरी मस्त मस्त म्हणजे मोहरी तेल गरम झालेलं नाही आहे आणखी, तर पाहू शकता. तर माझे माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात त्यांनी मला कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि तर पाहू शकता मी इथे जिरे आणि मोहरी मस्त अशी तडतडून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये लगेच मी हळद देखील टाकलेली आहे. आणि हळ हळद मस्त अशी पोहाय पोहायला लागली की त्याच्यामध्ये लगेच मी कांदा देखील टाकून घेतलेला आहे. कांदा मस्त असा ब्राऊन कलरवर येईपर्यंत परतवून घेणार आहे. ती पूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे जे नवीन शिकणाऱ्यांसाठी जे आहे ती ही माझी पद्धत आहे, ती सोपी एकदम अशी सोपी आहे. जे ज्यांना कोणाला काही नवीन रेसिपीज बनवायचे आहे त्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच व्हिजिट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला तुम्हाला येईल. आणि कांदा कसा मस्त ब्राऊन झालेला आहे आणि कांदा ब्राऊन झाला की मी त्याच्यामध्ये थो मी जी ही पात जी आहे ती मी माझ्या शेतातच लावलेली आहे, त्याच्यामुळे ही पात एकदम ताजी ताजी आहे. भाजी बनव बनवायच्या पाच मिनटं आधी आणून ठेवलेली होती आणि मस्त अशी फ्राय देखील ती देखील मस्त अशी फ्राय करून घेतलेली आहे. आणि मस्त पात मस्त फ्राय झाली की मी याच्यामध्ये जे आपण बारीक चिरलेला टोमॅटो होतो ना, ते टोमॅटो देखील मी घालून घेणार आहे. तर पाहू शकता आपल्या कांद्याच्या पातीला कसला मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि म्हणजे एक पाणी सुटलं की म्हणायचं आपली कांद्याची पात मस्त अशी तयार झालेली आहे. आणि मी ही रेसिपी स्टेप बाय स्टेपमध्ये पूर्ण दाखवलेली आहे, तुम्ही देखील पूर्ण अशीच स्टेप बाय स्टेपमध्ये वॉच करा. आणि तर मी इथे टोमॅटो देखील टाकून घेतलेला आहे. टोमॅटो टाकून झाला की असा मस्त हलवून घेणार आहे. हलवून हलवून टोमॅटोचा कलर चेंज होईन इथपर्यंत, कच्चापणा जाईन इथपर्यंत टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की ही रेसिपीज कोणाकोणाला आवडते आणि ही भाजी मला तर वाटते मी पहिल्यांदाच बनवली असेल, म्हणजे मी तर खूप वेळा बनवते पण तुम्ही पहिल्यांदाच बनव बनवाल किंवा पाहिली असेल असं मला वाटतं. कारण माझ्या मिस्टरांना मी डब्याला दिल्यावर मिस्टरांना सगळे ऑफिसमधले मुलं बोलायला लागले, ही भाजी तर नवीनच आहे, म्हणून ही भाजी तुमच्यासाठी नवीनच असेल असं मला वाटतं. तर मी इथे कोणताही मसाला नाही घातला, फक्त किचन किंग मसाला आणि गरम मसाला एवढेच दोनच मसाले घातलेले आहेत. आणि लगेच पाहू शकता आपला आपल्या भा म्हणजे मसाले कसले मस्त परतलेले आहेत. आणि थोडेसे वाटाणे देखील माझ्याकडे वाटाणे शिल्लक होते ते देखील मी टाकून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि वाटाणे देखील मस्त असे कलर चेंज होईपर्यंत किंवा मऊ शिजेपर्यंत मी परतवून घेणार आहे. आणि पाच हे वाटाणे पाच वाटाण्याला शिजायला म्हणजे मऊ व्हायला पाच मिनटं लागलेले आहेत. व्हिडिओ स्किप करून काढलेला आहे मी, त्याच्यामुळे व्हिडिओ <coughs> आणि मी ह्याच्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास एवढं पाणी घालून घेणार आहे. आणि पाणी घातलं की एक उकळी काढून घ्यायची आहे या पा म्हणजे वाटणाला. वाटणाला पाहू शकता कसला जबरदस्त अशी उकळी यायला लागलेली आहे. आणि त्याच्यामध्ये लगेच मी आपण जी मिक्सरला बारीक केलेली सोयाबीन होती ना ती टाकून घेणार आहे, पाहू शकता. आणि वाटणाला कसला म्हणजे पूर्ण आपले सोयाबीन टाकून झाले की मस्त असे हलवून हलवून घेणार आहे, म्हणजे सर्व मसाले एकजीव होतील. आणि पाहू शकता सर्व मसाले मी एकजीव करून के घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी थोडंसं मीठ देखील टाकणार आहे. आणि तुम्ही तुम मी मी प्रत्येक भाजीला मीठ शेवटीच टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी जास्त टाकू शकता. आणि ही भाजी कोणाकोणाला आवडली त्यांनी मला कमेंट करायला विसरू नका. तर फायनली आपली भाजी तयारच होत आलेली आहे हे. आणि याची चव जर पाहायला गेला तर एकच नंबर अशी चव आहे. ही चव म्हणजे अप्रतिम अशी आहे आणि माझ्या मुलीला देखील खूपच आवडते याची चव. आणि पाहू शकता आपल्या भाजीचा कलर कसा झालेला आहे, एकदम परफेक्ट. ही भाजी तिखट नाही बनवली, जरा मीडियममध्येच बनवलेली आहे. तुम्ही तिखट बनवायची असेल तर तुम्ही याला घरगुती काळा मसाला, लाल तिखट एवढे मसाले टाकू शकता. आणि फायनली आपली भाजी तयार झालेली आहे. आणि वरतून थोडीशी मी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. आणि कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा, बाय बाय. तर माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात आणि कोणाकोणाला आवडत नाहीत त्यांनी देखील मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मजेत राहा.